नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 ऑगस्ट. चला तर मग पाहूयात आज पालेभाज्यांचे दर. देशी कोथिंबीर 15 रुपये ते 20 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. आणि हायब्रिड कोथिंबीर 10 रुपये ते 15 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. मेथी भाजी एक नंबर क्वालिटी 15 रुपये ते 20 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आणि 2 नंबर 10 रुपये ते 15 रुपये पेंडी. शेपाची भाजी 8 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पुदिना 10 रुपये ते 12 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक 25 रुपये ते 30 रुपये पेंडी दर भेटलेले आहे. कांदापात पेंडी 10 रुपये ते 12 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. कढीपत्ता 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कढीपत्ता पाहू शकता. गवारची काय रेंज चालू आहे दादा?
गवार 100 रुपये किरकोळमध्ये चालू आहे आणि ठोकमध्ये 70, 75, 80 रुपये बाजार आहेत गवारीचे. एक नंबर माल आहे गवार.
दर काय कमी किंवा जास्त होण्याची शक्यता?
आता ते पावसावरती डिपेंड आहे. पाऊस जर जास्त प्रमाणात झाला असल्यामुळे काय माल सध्या काळे यायला लागलेत ना, त्याच्यामुळे चांगले माल 75, 80, 90 रुपये चालू आहे ठोकमध्ये आणि किरकोळमध्ये चालू आहे 100 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 90 रुपये.
आवक कशी आहे?
आवक जेमतेमच प्रमाणात आहे, जास्त प्रमाणात नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
एक नंबर आलं, क्वालिटी पाहू शकता. 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे. 2 नंबर आलं 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. नवीन आलं 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. टोमॅटो दर काय भेटला आज? एक नंबर टोमॅटो.
टोमॅटो नंबर 1 टोमॅटो 18 ते 22 रुपये आजचा बाजार आहे. नंबर 2 14 ते 18 रुपये आणि बुगी टोमॅटो 6 ते 8 रुपये.
आवक कशी आहे आज मार्केटमध्ये?
आवक आज जास्तच आहे, बऱ्यापैकी रेग्युलरपेक्षा आवक जास्त आहे.
दर वाढण्याची काय शक्यता?
जर वाढण्याची शक्यता कमी आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे बाजारात, गिराईक आणि त्या प्रमाणात गिराईक पण कमी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
राजमा घेवडा क्वालिटी पाहू शकता, 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दरामध्ये घसरण जाणवते. वाटाणा क्वालिटी पाहू शकता, 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वाल घेवडा क्वालिटी पाहू शकता, 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. बीन्स घेवडा क्वालिटी पाहू शकता, 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. फ्लॉवर एक नंबर क्वालिटी 18 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि फ्लॉवर 2 नंबर क्वालिटी 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. कोबी एक नंबर क्वालिटी 18 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारण कारक आहे, पाहू शकता. भरीत वांग 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. हिरवा वांग क्वालिटी पाहू शकता, 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग क्वालिटी पाहू शकता, 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची क्वालिटी पाहू शकता, 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. पोपटी मिरची 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. भेंडीची क्वालिटी पाहू शकता, 30 ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे भेंडीला. दोडका क्वालिटी पाहू शकता, 45 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे दोडक्याला. शेवगा शेंग क्वालिटी पाहू शकता, 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये. दुधी भोपळा एक नंबर क्वालिटी 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं एक नंबर क्वालिटी 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. डांगर भोपळा 7 रुपये ते 9 रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता. भुईमुग शेंग 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे, क्वालिटी पाहू शकता.
गोसावळं एक नंबर क्वालिटी 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. चवळी क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. ककडी एक नंबर क्वालिटी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर क्वालिटी 6 रुपये ते 8 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक. शिमला मिरची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी 30 ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडला एक नंबर क्वालिटी 30 ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. गाजर क्वालिटी पाहू शकता, 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे.
ये काटे बाय चल.
स्वीट कॉर्न क्वालिटी पाहू शकता, 17 रुपये ते 8 रुपये किलो दर भेटलेला आहे.
ए, तेरे को क्या बोला तेरे? ये ना, ये ना.